प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने होम टू होम प्रचार सुरू असून पद्माकर काळे, आनंद कोलारकर, उत्तरा बर्डे बचुटे आणि श्रद्धा किरण पवार हे निवडणूक रिंगणात आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रभाग 7 मध्ये होम टू होम प्रचारावर भर देण्यात येत आहे आणि नागरिकांसोबत संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात येत आहेत. शुक्रवारी सकाळी यशनगर भाग 2, अभिमान श्रीनगर, भीमाशंकर थोबडे नगर या परिसरातून होम टू होम प्रचार करण्यात आला. यावेळी चारही उमेदवारांचे फुलांच्या पायघड्या घालून, फटाके फोडून तसेच औक्षण करून स्वागत करण्यात आले.
नाही, आता चार नाही, आता चार नाही, पाच जण आहे. मामी तुम्ही पुढे आहे. कोणी उमेदवार आहे? नानासाहेब काळे, उत्तराताई बर्डे, श्रद्धा किरण पवार, आनंददादा कोलारकर. आता नाला पण सरळ झालेला आहे, वास कमी आलेला म्हणजे पूर्ण तर, आणि ह्याला पण आपण 100 कोटी रुपये परत घ्यायला मंजुरी झाली. आता जबाबदारी तुमची. नाही तरी प्रत्येकाला 10-10 हजार रुपये मिळाले का? आणि रात्री किती वाजता जेवण आलं?
मालक पण भरपूर.
मला एकट्याला नाही.
होम टू होम प्रचार केल्यामुळे नागरिक खुश होत असून आपुलकीने आमच्यासोबत संवाद साधत आहेत, आपल्या अडीअडचणी सांगत आहेत. प्रभाग 7 म्हणजे आमचे कुटुंब आहे. येणाऱ्या काळात आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 7 मधील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्यावर भर देणार असल्याचे उमेदवार उत्तरा बर्डे बचुटे यांनी सांगितले.
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तरा बर्डे बचुटे. प्रभाग 7मध्ये आमचं 4 जणांचं पॅनल आहे. नानासाहेब काळे, श्रद्धा किरण पवार, आनंददादा कोलारकर आणि मी स्वतः उत्तरा बर्डे. तर आमचा आज यशनगर या भागात घरोघरी होम टू होमचा प्रचार चालू आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. जवळजवळ सगळ्याच ऑलमोस्ट एकाने एक घरामध्ये आम्हाला ओवाळलं जातं आहे आणि हार घातले जातात, सत्कार केले जातात. लोक खूप ॲप्रिशिएट करतात. ज्या वेळेला पाणी आलं होतं त्यांच्या घरामध्ये त्यावेळेस किरण पवार ह्यांचं काम त्यांनी अतिशय जबाबदारीने काम केलं आणि प्रत्येकाच्या म्हणजे त्यांना 10-10 हजार रुपये जे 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 बाधित होते त्यांना सरकारकडनं 10,000 रुपये निधीतनं दिले गेले होते, तर किटसुद्धा दिले गेले होते. आणि लोक ते सांगतायत आणि लोक एवढं बिनधास्तपणे सांगतायत की आम्हाला ऑलरेडी तुमच्या सरकारकडनं भरपूर मदत झाली आहे आणि इथून पुढेही आम्ही तुमच्या सरकार म्हणजे तुम्ही ज्या पक्षात आहोत भारतीय जनता पार्टीलाच आम्ही निवडून देणार, हा विश्वास त्यांनी आमच्यावर दाखवलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी या पक्षाचे उमेदवार आहोत. जी पार्टी जी आहे जिचा अजेंडाच आहे विकास, विकास आणि विकास आणि लोकांची कामं. तर शहरामध्ये विजयकुमार देशमुख मालक, तसंच देवेंद्रदादा कोठे आणि सुभाष देशमुख हे तीनही आमदार ह्यांच्या कार्यकालामध्ये मागच्या 10 वर्षात सोलापुरामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणात कामं करण्यात आली आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली जेव्हा महापालिकेत सत्ता होती तर सोलापुराचं रूप थोडं पलटलं गेलं आहे. म्हणजे जे काही लोक खूप वर्षांनी येतात ते म्हणतात की सोलापुरात बरेच चेंजेस आले आहेत, तर जी मरगळ आली होती सोलापूरला ती मरगळ भारतीय जनता पार्टी ह्यांनी दूर केलेली आहे आणि पुढंही ती आमच्या माध्यमातून आम्ही तसंच विकास करू आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचा विकास अधिक चांगल्या पद्धतीने करू आमच्या प्रत्येक सेपरेट प्रभागात.